आमदारांची राहुटी या अभियानात अचलपूर मतदारसंघात राशन कार्डांचं वाटप करण्यात आलं होतं. त्याचा फायदा हा सर्वसामान्य जनतेला झाला, पण मारलेल्या शिक्क्यामुळे आमदार कडू आपला राजकीय हेतू साध्य करीत असल्याने राशन कार्ड सारख्या शासन दस्तावेजावर शिक्के मारणाऱ्यावर गुन्हा दाखल करण्याची मागणी नगरसेवक गोपाल तिरमारे यांनी केली आहे. सर्व अधिकारी आपली जबाबदारी झटकत आहेत, तर आता ते शिक्के मिटवण्याचं काम सुरू आहे, तेव्हा कारवाई कोणावर होणार हा देखील नवीन प्रश्न उभा राहत आहे. chandurbajar तहसील कार्यालयात मारलेले शिक्के मिटवण्याचं काम सुरू आहे. नगरसेवक तिरमारे यांनी मुख्य निवडणूक आयोगाकडे तक्रार केली असल्याने आता हे शिक्के मिटवले जात आहेत, तर तिरमारे यांनी गुन्हे दाखल करण्याची मागणी केली आहे. चांदूर बाजारहून बादल डकरे यांचा हा रिपोर्ट.
रावटी या कार्यक्रमाअंतर्गत अचलपूर आणि chandurbajar तालुक्यात राशन कार्डचे वाटप झालं होते. मात्र या राशन कार्डवर मारलेल्या शिक्क्यामुळे कुठेतरी आचारसंहितेचा भंग होत असल्याची तक्रार नगरसेवक गोपाल तिरमारे यांनी मुख्य निवडणूक आयोग यांच्याकडे केल्यानंतर आज chandurbajar तालुक्यातील तहसील कार्यालयामध्ये सर्व राशन दुकानदार यांनी ते शिक्के जे मारले आहेत फोडण्याचा प्रकार सुरू आहे. मात्र कुठेतरी कारवाई होऊ नये म्हणून हा प्रकार सुरू आहे का, अशी एक शंका वर्तवली जाते. आपल्यासोबत chandurbajar राशन दुकानदाराचे युनियनचे अध्यक्ष शिवाजी काळे.
यामध्ये दुकानदाराचा काही कुठल्याही प्रकारचा हस्तक्षेप नाही आहे. आमदाराच्या रावटी अंतर्गत प्रत्येक ज्या ज्या गावामध्ये रावटी कार्यक्रम झाला त्या त्या गावामध्ये तेव्हा त्या त्या आमदारांच्या सांगण्यानुसार अतिउत्साही काही कार्यकर्त्यांनी शिक्के मारले असं आमदार साहेबांचं म्हणणं होतं. आणि गेल्या 2 महिन्याच्या आधी म्हणजे जेव्हापासून आमच्याकडे शैलेश देशमुख आयो साहेब जेव्हा इथे रुजू झाले त्यांनी तेव्हापासून सूचना दिली की आमदाराच्या रावटीत अंतर्गत जे काही ज्या कोण्या कार्डावर शिक्के असेल ते तुम्ही कार्डवरचे शिक्के व्हाईटनर लावून फोडून टाका. आणि हे काम आजच नाही तर गेल्या 2 महिन्यापासून हे काम चालू होतं. आणि काल आलेल्या DSO साहेबांच्या पत्रानुसार साहेबांनी तातडीने आचारसंहिता लागल्यामुळे तातडीने हे काम लवकर व्हायला पाहिजे बुवा 2 दिवसात, म्हणून एक सूचना करून सर्व दुकानदारांना झपाट्याने हे कार्डाचे काम चालू होतं.
आम्हाला अशी माहिती मिळाली का सूत्रांकडून माहिती मिळाली का जे आयो साहेब आहेत त्यांनी सर्व तालुक्यातील 141 दुकानदारांना असे निर्देश दिले आहे की जो या कार्यक्रमामध्ये सहभाग करणार नाही किंवा सहकार्य करणार नाही त्याचं दुकान कुठेतरी रद्द करणार, अशी आम्हाला माहिती मिळाली आहे. नेमकं तुम्हाला काय वाटतं त्यांच्या या निर्णयाबद्दल?
नाही, असं कुठल्याच प्रकारचा असा निर्देश दिला नाही की दुकानदारावर कारवाई होईल किंवा काही नाही.
म्हणजे असं काही झालं आहे का? म्हणजे त्यांनी
फक्त सूचना एवढीच होती की तुम्ही ताबडतोब येऊन हे कार्डाचं काम शिक्के मिटवण्याचं काम सुरू करावं, हाच एक निर्देश होता. बाकी अशा प्रकारची दुकानदारावर कारवाई करू असा कुठल्याच प्रकारचा भाग.
आमदाराचे रावटी कार्यक्रम या अंतर्गत जितक्या कार्डवर राशन कार्डवर शिक्के मारण्यात आले सर्व कुठेतरी आज निघत आहे आणि ते आचारसंहितेचा भंग होणार नाही यासाठी मुख्य निवडणूक आयोगाचे पदाधिकारी सर्व सतर्क आहे आणि तालुक्यातील राशन दुकानदार पण आपले जोमानं काम करत आहे. बादल डकरे, सिटी न्यूज प्रतिनिधी, chandurbajar.